Ulhasnagar camp 3 मध्ये अल्पवयीन अत्याचारित तरुणी राहते. तिच्या शेजारी राहणाऱ्या सागर ढमढेरे याने तिच्यावर घरी नसताना अतिप्रसंग केला होता. 7व्या महिन्यात घाबरलेल्या ढमढेरे याने तिला गर्भपाताच्या गोळ्या देत गर्भपात करण्याचा प्रयत्न केला. मात्र तिची प्रकृती बिघडल्याने मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिचे वय कमी असल्याने याची माहिती मध्यवर्ती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तपास केला असता गर्भपात करून अर्भकाचे शव हे स्मशानभूमीत पुरण्यात आल्याचे समोर आले. पोलिसांनी कार्यकारी दंडाधिकारी यांच्या उपस्थितीत शव बाहेर काढत DNA तपासणीसाठी पाठवून दिला आहे. या प्रकरणी सागर ढमढेरेसह त्याची पत्नी, सासू, मेहुणी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सागर ढमढेरे याला अटक करण्यात आली आहे. सागर याला न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपासासाठी सुजित मुंढे यांच्याकडे सोपविण्यात आला आहे.
तिला ॲडमिट केलेली होती त्यावेळेस तिनं आपलं नाव वेगळं सांगितलं होतं, वय पण जास्त सांगितलेलं होतं. त्यामुळं डॉक्टरांना ही अल्पवयीन आहे यांच्याबद्दल काही शंका आलेली नव्हती, परंतु तपास सुरू आहे. तपासाअंती त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
तर सागर ढमढेरेवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
नाही, त्याच्यावरती कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल नाही.
कुणाल वाघ, जनशक्ती, उल्हासनगर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.